केसरी लाईव्ह मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. बघूया अर्धापूर येथील जिल्हा परिषद हायस्कूलचे मुख्याध्यापक शेख वकीयोद्दीन यांना राष्ट्रपती पुरस्कार मिळाल्याबद्दल ॲडव्होकेट किशोर देशमुख यांच्याकडून त्यांचा सत्कार व सन्मान करण्यात आला आहे. आमचा channel like, share, subscribe, bell आयकॉनला दाबा आणि कमेंट करायला विसरू नका. अर्धापूर, महाराष्ट्र.
डोळ्यांनी पाहून आम्ही मनात
फलित म्हणजे आज त्यांना पुरस्कार मिळालेला आहे, त्यांना जिल्हा पुरस्कार मिळाला.
प्रकारे मार्गदर्शन करू शकतात. एक जर मिळाला, एक शिक्षक, एक नाही, आता किती पुरस्कार झाले? म्हणजे काहीतरी रसायन पाहिजे, रसायन, केमिस्ट्री. तर केमिस्ट्री जुळून आली की बरोबर तो प्रयोग सक्सेस होतो. पण एकदा झाला नाही, एकदा दोन
पण काय केलं पाहिजे? काम केलं पाहिजे, मार्गक्रमण केलं पाहिजे, यश हे निश्चितच मिळेल.
आताच्या जडणघडणीमध्ये ते सगळे घटक महत्वाचे, त्यामध्ये शिक्षकांचा होता त्या ठिकाणी महत्वाचं आहे. शिक्षक करतात, शेतकरी करतात, आमचे सैनिक करतात, आमचे लोकप्रतिनिधी करतात, सर्वच करतात. सर्वांचा वाटा तितकाच महत्वाचा आहे जितका आपण केलेला आहे. म्हणून शेख सरांना आमचे शालेय व्यवस्थापन समितीच्या वतीनं आम्ही मोठा कार्यक्रम घेऊच आहे दिवसभरच्या नंतर. त्याआधी आमच्या वकील साहेबांनी
जे या ठिकाणी शेख सरांचा जो आज सत्कार होत आहे, त्याच्या पाठीमागं कष्ट माणूस जीवनात घडतो ते फक्त तीन गोष्टीमुळं: अथक परिश्रम, अथक परिश्रम आणि अथक परिश्रम. शॉर्टकट मार्ग नाही. आणि जीवनात बघितलं तर आज लोक कॉन्व्हेंटमध्ये मुलांना शाळेत टाकतात आणि जिल्हा परिषद आपल्याला माहित आहे काय अवस्था आहे ते. अशा परिस्थितीमध्ये सामना करायचा म्हणजे खऱ्या अर्थानं तो देशाच्या सैनिकासोबत युद्ध खेळल्यासारखंच आहे. किनारों से टकराता है उसे तूफान कहते हैं, किनारों से टकराता है उसे तूफान कहते हैं और तूफानों से टकराता है उसे युवान कहते हैं. आणि ते युवाची फायटिंग आमच्या शेख सरांनी दिलेली आहे. खऱ्या अर्थानं आजचा जो पुरस्कार आहे ते सर्व आदरणीय पूजनीय गुरुजन वर्गांना समर्पित असाच आहे. आज मी या ठिकाणी आपल्या जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट किशोरजी देशमुख साहेबांना मी खरं म्हणजे धन्यवाद देतो की त्यांनी हा सर्व आणि म्हणून मोरे साहेबांनी तीन वेळेस त्यांनी रिपीट केलं की कुणाला जर अशा पद्धतीने जर पुरस्कार मिळायचा असेल तर ती केमिस्ट्री जर शिकून घ्यायची असेल तर शेख सरांकडून घेतली पाहिजे. आणि म्हणून मला एक मुद्दा सांगू वाटतं की सर सांगतीलही तुम्हाला, परंतु त्याच्यासाठी शॉर्टकट कधीच मार्ग सांगणार नाही. तुम्हाला रिझल्ट द्यावा लागेल. विद्यार्थ्यांना कॉन्व्हेंटमधले विद्यार्थी कसे जिल्हा परिषदमध्ये येतील, हा लघु नाही तो गुरु. ऱ्हस्वातून दीर्घ बनवणाऱ्या शिष्याला सतत अविरत निष्ठापूर्वक काम करतो, अशा गुरुंना नतमस्तक माझे इथं दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय भारत.
माध्यमातून जातं आणि आपल्याला त्या ठिकाणी पुरस्कार मिळतो, हे आमच्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. आणि आपण ज्या 115 वर्षापूर्वीची जी जिल्हा परिषद शाळा आहे, या शाळेच्या माध्यमातून जे वंचित मुलं होते त्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणून एक चांगलं कार्य केलं आणि या ठिकाणी या शाळेने भरपूर असे विद्यार्थी घडवले जे की आज खूप क्षेत्रामध्ये कार्य करतात. खरं म्हणजे ही तुमची शिक्षकांची देण आहे की आम्ही या ठिकाणी ज्या ज्या क्षेत्रामध्ये जो जातो त्या क्षेत्रामध्ये अतुंग यश निर्माण करण्याची ताकद खरं म्हणजे आपण शिक्षक वर्ग देतात आणि त्याच पद्धतीने आपल्याला हा पुरस्कार मिळाला. एक अभिमानाची गोष्ट ही तुमच्यासाठीच आहे, पण आमच्या तुमच्यासाठी अविस्मरणीय क्षण आहे, पण आमच्यासाठी अभिमानाचा क्षण आहे की तुम्हाला पुरस्कार मिळतो आणि ती शाळा आमच्या गावची आहे याचा आणि आम्ही त्या नगरीचे माजी नगराध्यक्ष आहोत आणि त्या नगरीमध्ये आम्ही राहतो याचा आम्हाला अभिमान आहे. या कार्यक्रमासाठी किशोरदाजी आपण बोलवलं त्याबद्दल सरांचा सत्कार करता आला. आमच्या नगरपंचायत अंतर्गत सुद्धा त्यांचा सत्कार घेतला, पण त्या दिवशी मी गैरहजर होतो, त्यामुळे आज संधी मिळाली, दोन शब्द बोलता आले. सर, तुमचा आम्हाला खूप अभिमान वाटतो.
प्रति सरस्वती सावित्रीबाई फुले, महात्मा फुले आणि ज्यांनी ज्यांनी या जगामध्ये मानवतेचं, विश्वाचं, एकरूपतेचं ज्ञान दिलं त्या सगळ्या शिक्षक वृंदांना मी आपल्या साक्षीने नमन होतो. आजच्या या शेख सरांच्या राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त झालेल्या बद्दल सत्काराच्या कार्यक्रमाचे प्रमुख, या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमच्या तालुक्याचे तरफदार तहसीलदार आदरणीय देवणीकर साहेब, ज्यांच्या माध्यमातून ग्रामीण विकास होतो असे आमच्या ग्रामीण विकास विभागाचे प्रमुख BDO Totawad साहेब, ज्यांच्यामुळे तुम्ही आणि आम्ही इथे आहोत आणि ज्यांचा अंकुश आणि निरंकुश असं दोन्ही कंट्रोल तुमच्यावर आहे असे आमचे गोडबोले साहेब, आमच्या भागाचे नेते, मंचावर विराजमान आमचे गोखले साहेब, मुनीरभाई, या नगरीचे प्रथम नागरिक प्रतिनिधी आमचे दाजी आदरणीय प्रवीणजी देशमुख साहेब, ज्यांनी आत्ताच या शाळेत शिकले, या शहरामध्ये नगराध्यक्षपद भूषवलं असे आमचे सहकारी छत्रपतीजी कानोडे चालक, आमचे सहकारी दिलीपजी हट्टेकर साहेब, नगरसेवक नामदेवजी सरोदे साहेब, पत्रकार आणि ज्यांच्याशिवाय आमची प्रस्तावना होत नाही, सुरुवात होत नाही, जे सातत्यानं विचार मांडतात, साधी राणी आणि उच्च विचार सांगतात असे आमचे लक्ष्मीकांतजी मुळे, ज्यांनी हा कार्यक्रम आवडीने हिरारीने नियोजन करून पार पाडायला लावला असे आमचे विरकरजी, माझे मित्र आणि सहकारी पत्रकार तथा आमच्या शाळेचे सदस्य साबेरभाई, आनंदजी मोरे आणि गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर् देव महेश्वरा असा ज्या गुरूंचा उल्लेख आमच्या संस्कृतीत होतो, असे ब्रह्म विष्णू महेश म्हणून साक्षात तुम्ही आमच्या मुलांना शिकवता असं समोरचे सर्वच शिक्षकगण. खरं तर मी रसायनाकडे जाणार नाही, पण मी संस्कृती आणि अभिमानाकडे जाईल. माझ्या दुर्गम भागातल्या, मराठवाड्यासारख्या मागास भागातल्या एका मुस्लिम कुटुंबात, म्हणजे ज्याच्या जिभेवर मराठी मातृभाषा नाही असा माणूस शिक्षण घेतो आणि पुन्हा दान तो देत असतो. दुसरीकडे तो शासनाचा कर्मचारी आहे, शासनाचं ओझंही वाहत असतो. तिसरीकडे आपल्या कुटुंबाला आणि स्वतःकडे लक्ष देत असतो. असं करत असताना, आपला प्रपंच सांभाळत असताना, आपलं शिक्षणाचं दान देण्याचं काम करत असताना या देशातलं सर्वोच्च असलेलं त्याच्या क्षेत्रातला पुरस्कार प्राप्त करतो. निश्चितपणे त्याच्यासाठी एकदा जोरात टाळ्या झाल्या पाहिजे. कारण आज जर माणूस उठलो महाराष्ट्र, पंजाब, इतर प्रांतातून महाराष्ट्र, पहिल्यांदा तर त्याने निवड समिती केली, नंतर MPSC केली, नंतर UPSC केली, तर त्याला ती परीक्षेचं तंत्र कळलं किंवा रसायन नाही कळलं गुरुमाय. त्याच्या रसायन एकच आहे की तो प्रामाणिक आहे, चिकाटीने काम करतो आणि ध्येय वेडा होऊन काम करतो आणि म्हणून यश संपादन करतो. म्हणून मला शिक्षक लोकांना आपल्याला मराठी पिक्चरने निळू फुलेवाला सुद्धा शिक्षक दाखवलाय, मास्तर दाखवलाय. माझ्या जिल्हा परिषदचे शिक्षक मी खात्रीने सांगू शकतो त्यातले नाही, पण आपल्यातले कोणी चौघडे त्या निळू फुलेच्या शिक्षकाच्या मार्गावर न जाता त्यांनी आमच्या फुले दाम्पत्याच्याच शिक्षणाच्या मार्गावर जावं. आणि आमच्याकडे एवढ्या मोठ्या प्रमाणात महिला आता आहे, या इथे आहे म्हणून अनेक घरामध्ये शिक्षणाचा दिवा लागत आहे. हे इथे आहे म्हणून IITला, नीटला, मेडिकलला आणि शास्त्रज्ञांना, इस्रोला सुद्धा आमची मुलं जात आहेत. म्हणून या सर्वांचं तुमचं कार्य या समाजासाठी फार मोठं आहे. राष्ट्र घडवण्यामध्ये तुमचा हात आहे. चांगलं राष्ट्र घडवत असताना गुरुने सांगितल्यासारखं की वेगवेगळ्या स्तरातील चांगले शिक्षक, शास्त्रज्ञ, जवान आपण घडवाल, पण हे घडवत असताना पाश्चात्य आणि आपल्या संस्कृतीमधला एक फरक निश्चितपणे सांगा, तो व्यक्तिमत्व घडवतात. आम्ही तुमच्या आमच्यासाठी माइलस्टोन असेल, पण शेख सर तुमच्यासाठी मात्र हा माइलस्टोन नसावा. जीवनात अजून उत्तुंग शिखर यशाचे आपण मिळवावी त्या अशी आमची अपेक्षा आहे. आणि अर्धापूर असताना, अर्धापूर शहरात असताना मिळाला तर निश्चितपणे तुमच्या कार्याचा आमच्या शहराला, आमच्या सर्व शिक्षकाला आणि सर्व समाजाला फायदा होईल, तो व्हावा एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. उशीर झाला त्याबद्दल क्षमाही मागतो. जय.
खुदा कहो या भगवान कहो, वो कभी भी नाकामयाब नहीं बनाता, उसको कामयाबी की हर मंजिल मिलती है. ऐसे माँ बाप की सेवा करने वाले आज अपनी माता की आंखों का ऑपरेशन कर कर दिल में धड़कती हुई एक धड़कन लेकर आज इस कार्यक्रम को उपस्थित हुए हैं शेख सर. ऐसे आदरणीय शेख सर को मैं स्टेज पर बुलाना चाहती हूँ.
या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय तहसीलदार साहेब माननीय रेणुकादाजी लोणीकर सर, गट विकास अधिकारी. त्या 60 प्रश्नांची इन्फॉर्मेशन फीडअप करायची, त्याला गुणांकन असतं आणि त्याचा प्रमाण द्यायचं. एक तर PDFच्या स्वरूपात द्यायचं आणि दुसरं त्याची एक छोटीशी व्हिडिओ तयार करून टाकायची. असे 60 प्रश्न त्याच्यामध्ये असतात. त्याच्यात तुमची शैक्षणिक पात्रतापासून सगळ्या गोष्टी सुरू होतात आणि शेवटपर्यंत तुमच्या त्याच्यामध्ये तुमचं असलेलं सामाजिक कार्य, शिक्षण समितीचं त्याच्यामध्ये असलेलं योगदान, या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये इन्क्लूड झाल्या. तर अशा पद्धतीनं हे होतं. प्रत्येक जिल्ह्यातून 10 व्यक्ती त्याला कमीत कमी नॉमिनेट करतात स्वतःला. मग ह्यांची चाळणी होते जिल्हा स्तरावरून 3 पटवून देणं ते काम त्या अर्ध्या तासात असतो. आणि त्याच्यानंतर त्या 106 लोकांमधून फक्त 6 लोक हे नॉमिनेट केले जातात केंद्रीय लेवल. आता केंद्रीय लेवलला गृह मंत्रालयाचे सचिव असतात जे
मध्ये आहेत, त्यांचा राष्ट्रपती पुरस्कार मिळाला म्हणून आपल्या सर्वांच्या वतीने मी पुन्हा एकदा त्यांचे मनपूर्वक अभिनंदन करतो आपल्या सर्वांच्या वतीने. आणि चांगला शिक्षक तो जो की समोरच्या विद्यार्थ्यांची मानसिकता बघून बोलतो, त्यामुळं कुठल्या वेळेला किती बोलावं याचं भान ठेवून बोलतो. म्हणून मी या पेशामध्ये येण्याच्या अगोदर एक शिक्षक होतो, म्हणून तेवढी एक गोष्ट मी जाणतो. आणि मी आता या ठिकाणी माझ्या शब्दाला पूर्णविराम देतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. धन्यवाद.